तर हाय हॅलो सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज स्पेशल काय आहे, बाजरीची भाकर आणि पिठलं. कांदा, टमॅटो, हिरवी मिरची आणि ते सर्व बारीक करून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. टमॅटो, कांदा, तिखट, जिरं, लसूण, कढीपत्ता हे सर्व परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता झालेलं आहे परतून. त्याच्यानंतर आपण पाणी घालून घ्यायचं आहे. बघू शकता, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला उकळी आलेले आहे. त्याच्यानंतर आपण वाटीमध्ये बेसन हे करून घेतलेलं आहे पातळ आणि त्याच्यानंतर वैरून घ्यायचं अशा पद्धतीनं. आणि बाजरीची भाकर आणि बेसन एकदम टेस्ट लागते, नक्की खाऊन बघा आणि बनवा पण. तर आपलं असं झालेलं आहे बेसन. तुम्ही पिठलं पण म्हणू शकता, बेसन पण म्हणू शकता, ते तुमचं आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकली तर रेडी आहे आपलं बाजरीची भाकर, पिठलं.